उरण येथे पत्रकार बांधवांना विविध साहित्याचे वितरण, पुरस्कार, गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव यांच्या संकल्पनेतून उरण येथे पत्रकार बांधवांना विविध साहित्याचे वितरण आणि पुरस्कार गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते पुणेरी पगडी, शाल, पुष्पगुच्छ, मानपत्र, diary, calendar, pen, keychain, cap याचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला राज्य पत्रकार संघाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण, महाराष्ट्र गुन्हे तपासाचे संपादक सुभाष जाधव, व्यवस्थापकीय संचालक कैलास पाटील, तुकाराम गावण, संतोष जोशी, कामेश्वर म्हात्रे, हरिश्चंद्र म्हात्रे, सुरेश म्हात्रे, सचिन पाटील, जितेंद्र म्हात्रे, अरुण म्हात्रे, विजय गावण, दीपक सोनावणे उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.